नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आगरी समाज प्रबोधन संस्थेतर्फे आयोजित आगरी वधूवर सामुदायिक विवाह सोहळा मनसे नेते राजू पाटील सहकुटुंबीय उपस्थित. राजू पाटील मनसे नेते यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की यावर्षीचे आमचे हे चौथे वर्ष आहे. आमच्या समाजातील ज्यांचे उशिरा लग्न जमतात किंवा ज्यांना लग्नाचा खर्च झेपत नाही त्यांच्यासाठी हा उपक्रम आहे. त्या अनुषंगाने यावर्षी 16 लग्ने झाले आहेत. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. आम्हाला आशा आहे की समाजात अजून अवेअरनेस होऊन भिवंडीतील लोक आली आहेत, तसेच मुरबाड, शहापूर तसेच ठाणे जिल्ह्यातील सुद्धा लोक आलेली आहेत. हा सोहळा अजून यापेक्षा किती मोठा करता येईल याच्याकडे आमचे अजून लक्ष आहे.
समारंभात सहभागी झाले, सहकुटुंब काय?
ना, आज आमच्या संस्थेतर्फे आज चौथा वर्ष आहे. समाजातील आमच्या ज्यांना उशिरा लग्न जमतात किंवा ज्यांना खर्च पेलवत नाही अशा लोकांसाठी हा चालू केलेला एक उपक्रम आहे आणि त्या अनुषंगाने यावर्षी 16 लग्न ठरली आणि ते साजरं करायला आणि त्यांना शुभेच्छा द्यायला इथे आलो होतो. आम्हाला आशा आहे की समाजात अजून अवेअरनेस होऊन आता भिवंडीची लोक आली, अजून मुरबाड, शहापूर या साईडची ठाणे जिल्ह्यातली लोक याच्यात सहभागी होऊन हा सोहळा वर्षानुवर्ष कसा मोठा होईल याकडे आमचं लक्ष आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.